नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. गणेश चतुर्थी विशेष मऊ लुसलुशीत सुबक असे उकडीचे मोदक आज बनवणार आहोत. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे आपण एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं तूप घालते, एकदम थोडंसं तूप घातलं आहे. थोडंसं तूप आपलं थोडं गरम झालं आहे. याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते. काजू आणि बदामच घेतलेत, बारीक चिरून घेतलेत पीस करून. थोडे हलके परतून घेऊया त्याला. आता यामध्ये मी एक वाटी नारळ किसून घेतला आहे पूर्ण, तो घालत आहे. नारळ फोडलेला नारळाची पूर्ण एक वाटी मी किसून घेतलेली आहे, ती घालत आहे. ते पण तुपावर चांगली परतून घेऊया हलका. थोडा हलका खोबरा, ओला खोबरा आपला परतून घेतला की आपण मग त्याच्यामध्ये गूळ घालूया. आपण खोबरा थोडा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये गूळ घालत आहे. आपल्या खोबऱ्याला जेवढं पाहिजे ना तेवढं गूळ आपण घालायचं. इथे मी एक वाटी गूळ घालत आहे. गूळ बारीक चिरून घेतलेलं आहे. आपण मिक्स करून घेऊया. तर गूळ आणि खोबरं चांगलं एक जीव होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया चांगलं. स्लो गॅसवर, स्लो टू मीडियम गॅसवर हे आपण सतत परतत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. आता थोडा गॅस मोठा करून आपण एक सतत ढवळत राहूया. गूळ आणि खोबरा एकमेकांमध्ये मिक्स झाला पाहिजे. गूळ चांगला विरघळला पाहिजे. खोबरा आणि गूळ चांगलं 2 मिनटं चांगलं मीडियम गॅसवर, कमीत कमी मीडियम गॅसवर तरी चांगलं भाजून घेऊया हे सारण आपलं मोदकाचं. त्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालत आहे. आता बऱ्यापैकी आपलं सारण भाजलं गेलेलं आहे. गुळामधून जे पाणी सुटलं होतं ते पण पाणी बऱ्यापैकी आता सुकलं गेलेलं आहे आणि आपलं सारण आता हे तयार झालेलं आहे. 2 मिनिट मी चांगलं याला मीडियम टू हाय गॅसवर परतून घेतलेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया.
इथे मी एक वाटी मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण पहिले हे चाळून घेऊया. आता मी पहिले चाळणीने चाळून घेते, कुठे काय असेल कचरा वगैरे तर. मोदकाचं पीठ आपण चाळून घेतलं आहे. आता आपण ते उकडून घेऊया. गॅसवर मी इथे एक पसरट भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. पाणी ठेवलं आहे तापाचं, एक ग्लास पाणी आहे जेमतेम गरम करायला ठेवलेलं आहे. ते गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालते, थोडंसं तेल घालत आहे. आता आपण जे चाळलेलं पीठ आहे ते आपण याच्यामध्ये घालूया. थोडं थोडं करून मी सर्व पीठ घालत आहे. पाणी गरम झालेलं आहे चांगलं. आता हे गरम पाण्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ उकडून घ्यायचं आहे चांगलं. मिक्स करून घेऊया. जास्त पण पाणी ठेवायचं नाही, पाणी एकदम बेतातच ठेवायचं, कमीच ठेवायचं, कारण जास्त पाणी झालं ना तर पीठ एकदम चिकट होतं. तुम्हाला जर वाटलंच तर पाणी तुम्ही नंतर वरून थोडंसं हपका वगैरे मारू शकता. पण याला ना 1 मिनिट झाकण मारून ठेवणार आहोत, जेणेकरून वाफेवर त्याला 1 मिनिट वाफेवर ठेवणार आहोत तांदळाच्या पिठाला. याला 1 मिनिट झाकण ठेवते. 1 मिनिट झाकण ठेवून वाफेवर आपण याला 1 मिनिट ठेवून देऊया शिजायला. झाकण काढूया. 1 मिनिट आपण याला झाकण ठेवून वाफेवर शिजवायला ठेवलेलं. 1 मिनिट आपण याला झाकण ठेवून वाफेवर शिजवायला ठेवलं होतं. आता हे पुन्हा चांगलं ढवळून घेऊया. जास्त वेळ वाफेवर ठेवायचं नाही आहे. आता आपलं हे झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आता ज्या परातीमध्ये मी चाळून घेतलं होतं त्याच परातीमध्ये हे मी पीठ काढून घेते.
पीठ आपलं गरम आहे, थोडं हलकं थंड झालं की आपण याला मळून घेऊया. पूर्ण थंड करायचं नाही आहे, थोडं गरमच राहिलं पाहिजे, पण थोडी वाफ निघून जाऊ दे, मग आपण याला मळून घेऊया. आता पीठ आपलं इथे हलकंसं थंड झालेलं आहे, पूर्ण थंड करायचं नाही आहे. पूर्ण थंड झालं ना की मळायला होणार नाही, कडक होणार पीठ. हलकं गरम, जास्त गरम पिठामध्ये पण हात घालायचा नाही, जेणेकरून आपला हात भाजणार जाईल. त्यामुळे ते हलकं थंड करायचं आणि पीठ असं मळून घ्यायचं. तर हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून ते सॉफ्ट होईल, नरम होईल. पाहिजे तर तुम्ही थोडंसं पाणी घेऊ शकता हातावर मळताना. चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालत आहे. पीठ बघा गोळा चांगला मस्त झालेला आहे. थोडंसं तेल लावून मी याला पुन्हा थोडं मळून घेते. आता आपण याला थोडं हलकं मळून झालं ना तेल लावून 5-10 मिनटाला झाकून ठेवूया तसंच 10 मिनटं तरी. 10 मिनटं आपण याला थोडा वेळ असंच ठेवून देऊया रेस्ट करायला. नंतर मग आपण याचे मोदक वळायला घेऊया. 10 मिनटं मी असंच ठेवून देते. 10 मिनिटं झालेली आहेत, पण हा जो गोळा मळलेला होता मोदकाच्या पिठाचा आपण झाकून ठेवला होता, पुन्हा एकदा मळून घेऊया त्याला चांगलं. बघा एकदम सॉफ्ट झाला आहे. असं सॉफ्ट होणं गरजेचं आहे. आता आपला इथे पिठाचा गोळा चांगला मळून झालेला आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. छोटे छोटे गोळे घ्यायचे, जास्त मोठा घ्यायचा नाही आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं, तरी पण मोठा मोदक करायचा तर मोठा, छोटा करायचा तर छोटा. गोळा चांगला हातावर मळून घेते मी पुन्हा एकदा. त्याचा गोळ छोटासा पेढा असा करून घेते आणि त्याला हाताने आपण पाहिजे तर तेलाचा हात किंवा तेल थोडंसं हाताला बोटांना लावून घ्यायचं आणि त्याची वाटी टाईप शेप द्यायचा त्याला असा.
आता इथे आपण एक लाती तयार करून घेतलेली आहे. आता याला आपण कळ्या पहिले देऊया आणि मग त्याच्यामध्ये सारण भरूया. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही पिठाचा हात लावून सुद्धा घेऊ शकता. अगदी तेलाचा हात नाही लावायचा तर पिठाचा हात पण लावून घेऊ शकता. म्हणजे चिकट असेल पीठ तर पिठामुळे, सुक्या पिठामुळे ते थोडं हलकं होईल. तर मी इथे कळ्या करून घेते पहिल्या. दोन बोटाच्या साहाय्याने आपण इथे कळ्या करून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. जितकं जरुरी आहे तितकंच भरा, जास्त पण फुल भरून ठेवू नका. आता आपण हे मोदक बंद करून घेऊया. हलक्या हलक्या हाताने त्याला वरती प्रेस करून घेऊया. अशा प्रकारे त्याला हाताने हलवून घ्यायचं आहे गोल असं. आणि इथे आपला मोदक तयार झालेला आहे. आता इथे मी जे लाती बनवते मोदकाची त्याला मी पीठ लावलं आहे, सुकं पीठ, तेल नाही लावलं आहे, त्याच्यामुळे मला ती पटकन फिरवता पण येते व्यवस्थित. आता आपण पुन्हा याच्या कळ्या करून घेऊया. आता यामध्ये आपण सारण भरूया आणि याला बंद करूया. हलक्या हाताने वरती प्रेस करायचे, आपल्या कळ्या तुटल्या नाही पाहिजेत म्हणून.
हे बघा, आपला दुसरा मोदक पण तयार झालेला आहे. आता आपण अशा प्रकारे मोदक बनवून घेऊया. इथे मी 2 मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपण बाकी सर्व मोदक बनवून घेऊया आणि मग उकडायला ठेवूया. इथे आपले उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे उकडायला ठेवूया गॅसवर. त्याआधी मी त्याच्यावरनं थोडे केसर घालत आहे मोदकांवर. एक एक काडी केसरची मोदकावर मी लावत आहे. गॅसवर मी आता मोदक उकडायला ठेवलेले आहेत. झाकण ठेवते त्याच्यावर. आता हे 10-15 मिनटं चांगले उकडून घेऊया. आपण मध्ये चेक करून बघू. गॅस फास्ट ठेवला आहे. आता हे 15 मिनटं आपण चांगले उकडून घेऊया. इथे आपले मोदक उकडून झालेले आहेत. गॅस बंद केलेला आहे. 15 ते 20 मिनटं मी 15 मिनटं मी उकडून घेतले मोदक. एकदम मस्तपैकी उकडले गेलेले आहेत मोदक. आता आपण हे एका डिशमध्ये काढूया. इथे आपले गणेश चतुर्थी विशेष उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक तयार झालेले आहेत आणि तुम्ही करून पहा आणि माझ्या चॅनलला Subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेन नवीन नवीन ते तुमच्यापर्यंत सहज पोचले जातील. Thank you.